जय शिवराय मित्रांनो. अनेक राजवटी पाहिलेला किल्ले बाणकोट. महाबळेश्वरी उगम पावणारी सावित्री नदी अरबी समुद्राला जिथे मिळते त्या बाणकोट खाडीचे आणि खाडीमार्गे होणाऱ्या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी सावित्री नदीच्या मुखावरती बाणकोटचा किल्ला बांधण्यात आला होता. बाणकोट किल्ला हा हिम्मतगड आणि फोर्ट व्हिक्टोरिया या नावांनीही ओळखला जातो. या किल्ल्याचा इतिहास बघता बाणकोटच्या किल्ल्याचा सर्वात जुना उल्लेख ग्रीक प्रवासी प्लिनी याने इसवी सनाच्या पहिल्या शतकात मंदारगिरी किंवा मंदगोर या नावाने केला आहे. पंधराशे अठ्ठेचाळीस साली हा किल्ला पोर्तुगीजांनी आदिलशहाकडून जिंकून घेतला. त्यानंतरच्या काळात कान्होजी आंग्रे यांनी हा गड काबीज करून त्यास हिम्मतगड असे नाव दिले. तुळाजी आंग्रे आणि पेशवे यांच्यातील वितुष्टानंतर पेशवे व इंग्रज यांच्या संयुक्त सैन्याने कमांडर जेम्सच्या नेतृत्वाखाली बाणकोट किल्ला जिंकला व त्या किल्ल्याचे नाव फोर्ट व्हिक्टोरिया असे केले. व्यापाराच्या दृष्टीने बाणकोट किल्ला व बंदर आता जास्त फायद्याचे होत नाही असे ज्यावेळी इंग्रजांना वाटले तेव्हा इंग्रजांनी तो किल्ला पेशव्यांना परत केला. या किल्ल्यावरती पाहायचे झाल्यास गडाच्या पायथ्याशी जे जंगल आहे त्या ठिकाणी एक गणपती मंदिर आहे. गडाचा दरवाजा उत्तराभिमुख असून दरवाजा सुंदर दगडी मिहीरपिंनी सुशोभित केलेला आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत आणि उजव्या बाजूच्या देवडीत सहा पाण्याचे हौद आहेत. किल्ल्यावरती एक तोफसुद्धा आहे. तिथूनच सावित्री नदी व सागराचा संगम आणि आजूबाजूचा प्रदेश आपल्या दृष्टिक्षेपात येतो. तिथून पुढे नगारखान्यात जाण्यासाठी डाव्या हाताला सुबक जिना आहे. किल्ल्याच्या तटावरती जाण्यासाठी पूर्व पश्चिम बाजूस दोन जिने आहेत. किल्ल्यात एक मंदिरसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. मूळ किल्ल्याला बळकटी आणण्यासाठी सिद्धीने बांधलेल्या पानब बुरुजात एक चोर दरवाजा आहे आणि एक खोल विहीरसुद्धा आहे, पण ती विहीर आता बुजलेली आहे. तसेच त्या बुरुजातच पहारेकऱ्यांसाठी खोल्यासुद्धा आहेत. हा किल्ला पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर महाडच्या अगोदर टोल फाट्यावरून आंबेत मंडणगड मार्गे बाणकोटला जाता येते. बाणकोट गावातून पक्क्या रस्त्याने स्वतःचे वाहन घेऊन किल्ल्यावर जाता येते. या किल्ल्यावरती राहण्याची, जेवणाची आणि पाण्याची सोय नाही. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या. किल्ल्यावरती गेल्यानंतर किल्ल्याचे पावित्र्य राखा आणि किल्ले संवर्धनास जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.